नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या विशेष चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठा अंतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो. आता आपण शेवटच्या म्हणजे पार्ट सी राज्यांकडे वळत आहोत. हे असे एकमेव प्रदेश होते जे थेट मुख्य आयुक्तांमार्फत केंद्र सरकारद्वारे शासित होते. हा दर्जा अशा राज्यांसाठी राखीव होता जे एकतर अविकसित मानले गेले होते किंवा व्यूहरचनेच्या दृष्टीने म्हणजे स्ट्रॅटेजिकली महत्वाचे होते. त्यांना सामान्यतः तात्पुरती व्यवस्था म्हणून देखील मानले जात होते, जे नंतर पार्ट ए किंवा बी राज्यांमध्ये विलीन केले जाऊ शकतील. पुढील भागांमध्ये प्रत्येक पार्ट सी राज्य आणि त्याच्या निर्मितीमागील कथेचा अधिक जवळून आढावा घेऊ. सखोल संदर्भ समजून घेण्यासाठी सीझन दोनचे पहिले तीन भाग ऐका. हे भाग भारताच्या एकीकरणाच्या प्रक्रियेचा आढावा देतात, त्याचबरोबर कायदेशीर साधनांचा आणि काही प्रमुख व्यक्तिमत्वांचा परिचय देतात ज्यांनी हे वास्तवात आणलंय. हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील आमच्या टीमनं लिहिलेल्या संबंधित लेखांवर आधारित आहेत. हे लेख गुगलच्या नोटबुक एल एमच्या मदतीनं ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. संबंधित लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिलेली आहे. आज आपण एका अशा राज्याच्या विलक्षण प्रवासावर बोलणार आहोत ज्याचं भारतात विलीन होणं अम, अनेक ऐतिहासिक आणि राजकीय वळणांमधून गेलं आहे, अर्थात त्रिपुरा.
हो, आणि आपल्याकडे व्ही पी मेनन यांच्या नोंदी आणि काही करारपत्रांचे तपशील आहेत जे यावर अधिक प्रकाश टाकतात.
बरोबर. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश फक्त घटनाक्रम सांगणं नाहीये, तर त्रिपुराच्या विलिनीकरणामागची जी गुंतागुंत आहे, म्हणजे तिथली परिस्थिती, वेगवेगळे दबाव, वाटाघाटी, हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. चला तर मग पाहूया हे कहाणी कशी उलगडते.
सुरुवात करूया त्रिपुराच्या इतिहासापासून. खूप जुना इतिहास आहे याचा. राजमाला नावाचे एक बंगाली महाकाव्य आहे, सोळाव्या शतकातलं.
हो, त्यात राजांच्या पराक्रमाचे उल्लेख आहेत. लष्करीदृष्ट्या तेव्हा त्रिपुराचं महत्त्व होतं.
अगदी. पण मग अठराव्या शतकात थोडं चित्र बदललं, म्हणजे मुर्शिदाबादच्या नवाबाचा हस्तक्षेप झाला.
आणि राज्याचा काही भाग, विशेषतः जो मैदानी भाग होता, तो त्यांच्या नियंत्रणाखाली गेला.
हो, आणि एक अ, म्हणजे अ, एक विभागणी झाली तिथं. मुस्लिम लोक मुख्यत्वे सपाट प्रदेशात राहिले आणि डोंगराळ भाग मात्र राजाकडेच राहिला.
बरोबर. आणि गंमत म्हणजे ब्रिटिशांनी जरी बंगाल ताब्यात घेतला तरी त्यांनी त्रिपुराच्या राजाला त्या डोंगराळ भागांवरचं नियंत्रण ठेवू दिलं. मेनन यांच्या नोंदीत हे स्पष्ट आहे.
म्हणजे एकाच राज्यात दोन प्रकारचं नियंत्रण होतं एक प्रकारे.
हो, आणि ही गोष्ट फक्त त्रिपुरापुरती मर्यादित नव्हती. ईशान्य भारतात इतर ठिकाणी पण असं दिसायचं. उदाहरणार्थ खासी हिल्स राज्य, जी आसाम आणि तेव्हाच्या पूर्व पाकिस्तानच्या सीमेवर होती.
अच्छा.
त्यांचे संबंध आसामच्या गव्हर्नरमार्फत सांभाळले जायचे, स्वातंत्र्यानंतरही काही काळ.
त्यामुळे त्रिपुराच्या बाबतीत हे जे मिश्रण होतं, सपाट भागात मुस्लिम प्रभाव आणि डोंगराळ भागात राजाचं राज्य, ही पार्श्वभूमी विलिनीकरणाच्या वेळी खूप महत्वाची ठरली.
बरोबर. आणि मग आलं एकोणीसशे सत्तेचाळीस. स्वातंत्र्य मिळालं, पण सोबत फाळणीची वेदनाही होती. त्रिपुरासाठी तर हा काळ म्हणजे खूपच आव्हानात्मक होता.
मुख्य आव्हान काय होतं?
सर्वात मोठं आव्हान होतं ते पूर्व बंगालमधून, म्हणजे जो नंतर पूर्व पाकिस्तान झाला, तिथून आलेल्या गैरमुस्लिम निर्वासितांचं. त्यांची सोय लावणं, त्यांचं पुनर्वसन करणं हे प्रचंड मोठं काम होतं.
हो, आणि ती संख्या पण खूप मोठी असणार आहे.
नक्कीच. आणि यात आणखी एक मुद्दा होता, त्रिपुराचं भौगोलिक स्थान. एकदम सीमेवरचं राज्य.
हो ना, एका बाजूला पूर्व पाकिस्तान, दुसरीकडे आसाम आणि बर्माचे आदिवासी बहुल डोंगराळ भाग.
अगदी. त्यामुळे त्याचं सामरिक महत्त्व खूप जास्त होतं. म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने भारतासाठी ही जागा अत्यंत संवेदनशील होती.
निश्चितच. आणि म्हणूनच व्ही पी मेनॉन यांच्या मते परिस्थिती इतकी नाजूक होती की अ, त्यांच्यासाठी एकमेव व्यवहार्य मार्ग होता त्रिपुराला थेट केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली आणणं, चीफ कमिशनर प्रांत म्हणून.
अच्छा, थेट केंद्राच्या.
हो, कारण एकतर सामरिक महत्त्व आणि दुसरं म्हणजे निर्वासितांचा प्रचंड भार. हा भार स्थानिक प्रशासन पेलू शकलं नसतं आणि यासाठी केंद्राकडून विशेष लक्ष आणि मोठी मदत गरजेची होती, जी कदाचित शेजारचा एखादा प्रांत देऊ शकला नसता.
म्हणजे फक्त अंतर्गत आव्हानं नव्हती, तर बाह्य परिस्थिती आणि स्थान यामुळे केंद्राचा थेट सहभाग आवश्यक होता.
अगदी. आणि त्यात अजून एका गोष्टीची भर पडली होती, म्हणजे एक चिंता होती दिल्लीत.
कोणती चिंता?
की पूर्व पाकिस्तानातले काही एजंट्स त्रिपुरामध्ये गडबड करून किंवा तिथल्या लोकांना भडकावून त्रिपुराला पाकिस्तानात सामील करायचा प्रयत्न करत होते. अशा काही गुप्त कारवाया सुरू असल्याची भीती होती.
अरे बापरे!
हो, यामुळे भारतासोबतचं विलिनीकरण लवकर होणं गरजेचं वाटत होतं. आणि असंही म्हटलं जातं, काही ठिकाणी उल्लेख आहे की रिजंट महाराणी कांचनप्रभा देवी यांना असं स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की जर तुम्ही विलिनीकरणावर सही केलीत तरच भारत सरकार निर्वासितांच्या प्रश्नात आणि सुरक्षेसाठी पूर्ण मदत करेल.
म्हणजे एक प्रकारचा दबाव होता तर?
हो, परिस्थितीची निकड आणि हा दबाव या सगळ्या पार्श्वभूमीवर मग वाटाघाटी झाल्या.
या वाटाघाटी मग दिल्लीत झाल्या असतील?
हो, दिल्लीतच झाल्या. त्रिपुराचे महाराज तेव्हा अल्पवयीन होते, त्यामुळे त्यांच्या वतीने त्यांच्या आई रीजंट महाराणी कांचनप्रभा देवी यांनी यात भाग घेतला. त्या स्वतः पन्नाच्या महाराजांच्या कन्या होत्या, त्यामुळे त्यांना राजकीय समज होती.
आणि भारताकडून व्ही पी मेनन असणारच.
अगदी. व्ही पी मेनन होते. मग बरीच चर्चा झाली आणि शेवटी नऊ सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला महाराणींनी विलिनीकरण करारावर सही केली.
नऊ सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
हो, आणि त्यानंतर साधारण महिनाभराने पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारत सरकारने औपचारिकरित्या त्रिपुराचा कारभार ताब्यात घेतला.
आणि मग त्रिपुरा भाग क म्हणजे पार्ट सी राज्य बनलं.
बरोबर, ज्याचं प्रशासन थेट केंद्रातून चीफ कमिशनरमार्फत चालवलं जाणार होतं.
या करारात नक्की काय काय होतं?
म्हणजे अधिकारांचं हस्तांतरण कसं झालं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांनी, अर्थात त्यांच्या वतीनं महाराणींनी, राज्याच्या प्रशासनाचे सगळे अधिकार, म्हणजे पूर्ण आणि विशेष अधिकार, कार्यक्षेत्र आणि शक्ती, हे सगळं भारत सरकारच्या स्वाधीन केलं. त्यावेळेच्या भाषेत डोमिनियन गव्हर्नमेंटला.
म्हणजे संपूर्ण नियंत्रण भारताकडे आलं.
हो, पण त्याचबरोबर प्रशासनात एकदम खंड पडू नये म्हणून एक महत्वाची गोष्ट केली, जी सरकारी नोकरीत कायम लोकं होती त्रिपुराच्या सेवेत.
त्यांचं काय झालं?
त्यांच्या नोकऱ्या तशाच ठेवण्याची हमी भारत सरकारने दिली आणि त्यांच्या सेवेच्या अटी विलिनीकरणापूर्वी होत्या त्यापेक्षा कमी फायद्याच्या नसतील याची पण खात्री दिली.
अच्छा, म्हणजे प्रशासकीय सातत्य राखण्याचा प्रयत्न केला गेला. पण मग संस्थानिकांचं काय? म्हणजे राजा आणि त्यांचं कुटुंब. तनखाचा मुद्दा आलाच असेल.
हो, आलाच. तनखा हा त्यावेळच्या सगळ्याच विलिनीकरण करारांचा भाग होता. त्रिपुराच्या महाराजांना त्यांच्या हयातीपर्यंत वार्षिक साडेतीन लाख रुपये तनखा म्हणून देण्याचं ठरलं.
साडेतीन लाख?
हो, आणि महत्वाचं म्हणजे ही रक्कम करमुक्त होती. Free of all taxes.
करमुक्त. ही रक्कम फक्त त्यांच्या वैयक्तिक खर्चासाठी होती की?
नाही, तसं नाही. करारात स्पष्ट केलं होतं की या रकमेत काय काय अपेक्षित आहे. म्हणजे शासक आणि कुटुंबाचा खर्च, त्यांचे खाजगी कर्मचारी, त्यांचे सशस्त्र रक्षक, त्यांची जी अधिकृत निवासस्थानं होती त्यांची देखभाल, घरातली लग्नकार्य किंवा इतर समारंभ.
बरंच काही होतं त्यात.
हो, आणि इतकंच नाही तर महाराजांच्या ज्या नातेवाईकांना राज्याच्या तिजोरीतून भत्ते मिळत होते, ते भत्तेसुद्धा याच तनख्यातून पुढे चालू ठेवायचे होते. म्हणजे हा फक्त राजाचा खर्च नव्हता, तर ती सगळी जुनी व्यवस्था चालवण्यासाठीची एक तरतूद होती.
हे महत्वाचं आहे. म्हणजे तनखा म्हणजे फक्त राजाला दिलेला पैसा नव्हता, तर एका व्यवस्थेचं संक्रमण होतं ते. आता दुसरा प्रश्न, त्रिपुराला थेट केंद्राच्या प्रशासनाखाली का ठेवलं? म्हणजे भाग क राज्य का बनवलं? शेजारी आसाम होतं, त्यात विलीन का नाही केलं?
हा मुद्दा बरोबर आहे. यामागे एक स्पष्ट विचार होता. त्रिपुरासारखी जी राज्य होती, एकतर सामरिकदृष्ट्या महत्वाची, किंवा जिथे निर्वासितांसारखे मोठे प्रश्न होते, किंवा जी आर्थिक प्रशासकीय दृष्ट्या थोडी मागे होती.
त्यांना विशेष मदतीची गरज होती.
अगदी. त्यांना विशेष लक्ष आणि मदत गरजेची होती आणि केंद्राला वाटत होतं की थेट प्रशासनाखाली आणलं तर हे आर्थिक आणि तांत्रिक सहाय्य देणं सोपं जाईल. कदाचित मोठे प्रांत जे स्वतःच अनेक समस्यांना तोंड देत होते, ते इतकं लक्ष देऊ शकले नसते.
म्हणजे एक प्रकारे स्पेशल केअर युनिटसारखं झालं ते.
हां, तसंच काहीसं, थेट दिल्लीच्या देखरेखीखाली. कारण तीच सीमेवरची संवेदनशीलता आणि अंतर्गत आव्हानं. पण हे कायमस्वरूपी नव्हतं.
अच्छा.
धोरण असं होतं की जेव्हा ही विशेष परिस्थिती सुधारेल, म्हणजे निर्वासितांचा प्रश्न मार्गी लागेल, सुरक्षा सुधारेल, प्रशासन सुधारेल, तेव्हा विचार केला जाईल की या केंद्रशासित प्रदेशांना शेजारच्या भाग अ किंवा भाग ब राज्यात विलीन करायचं की नाही.
म्हणजे ही एक तात्पुरती व्यवस्था होती, गरजेनुसार.
बरोबर.
संक्रमणकालीन व्यवस्था.
तर आपण जी चर्चा केली त्यातून काय दिसतं? त्रिपुराचं विलिनीकरण म्हणजे फक्त एका करारावर सही करणं नव्हतं. एका प्राचीन राजघराण्याला आधुनिक भारताच्या निर्मिती प्रक्रियेतले जे काही मोठे भूराजकीय बदल होते, दबाव होते, त्या सगळ्याला सामोरं जावं लागलं.
हो ना, यात वाटाघाटी होत्या, थोडा दबावही होता आणि शेवटी भारतासोबत एकरूप होण्याची प्रक्रिया होती.
या सगळ्या प्रक्रियेकडे बघितलं तर अनेक गोष्टी एकत्र येतात. त्रिपुराचा स्वतःचा इतिहास, ती नियंत्रणाची विभागणी, फाळणीनंतरची परिस्थिती,
निर्वासितांचा प्रश्न, सुरक्षेची चिंता
त्याचं भारतासाठी असलेलं सामरिक महत्त्व.
आणि मग करारातल्या अटी, ज्यात कुठेतरी समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो. म्हणजे तनखा आणि नोकरीची हमी देऊन जुन्या व्यवस्थेला थोडं सांभाळलं, तर दुसरीकडे पूर्ण अधिकार घेऊन आणि भाग क राज्य बनवून भारताशी घट्ट जोडलं.
एक गुंतागुंतीची तडजोड होती ती त्यावेळच्या परिस्थितीनुसार.
अगदी.
खरंच आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की ही प्रक्रिया किती बहुआयामी होती. इतिहास, भूगोल, राजकारण, मानवी प्रश्न, सगळं काही एकत्र आलं होतं.
आणि यातूनच एक पुढचा विचार मनात येतो. आपण पाहिलं की त्रिपुराला त्याच्या विशेष परिस्थितीमुळे थेट केंद्राखाली ठेवलं गेलं. जर तसं न करता लगेच आसाममध्ये विलीन केलं असतं तर काय झालं असतं?
हां.
आणि याउलट ते थेट केंद्राच्या प्रशासनाखाली राहिलं आणि तेही बरीच वर्ष. त्याचा त्रिपुराचा स्वतःच्या वेगळ्या सांस्कृतिक ओळखीवर काय परिणाम झाला असेल किंवा त्याच्या विकासाचा जो मार्ग ठरला त्यावर काय परिणाम झाला असेल?
बरोबर. जी व्यवस्था सुरुवातीला स्थैर्यासाठी गरजेची वाटली, तिने दीर्घकाळात त्रिपुराच्या अस्मितेला आणि प्रगतीला कसा आकार दिला, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, ज्याची मुळं आपल्याला या विलिनीकरणाच्या काळात सापडतात.
नक्कीच. याच विचारासोबत त्रिपुराच्या विलिनीकरणावरची आपली आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया. या गुंतागुंतीच्या विषयावर इतकी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.